ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण मार्केटमध्ये सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक ठोकठाळा आपल्या सर्व बंधू भगिनींना लावता यावा यासाठी मी आपल्या मार्केटमधून मार्केटमधून मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत. तसेच त्या कंपन्यांचे व्हिडिओ बनवत असताना जे पण बंधू भगिनी त्यांच्याकडे असलेल्या किंवा त्यांना हव्या असलेल्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण मार्केट कॅपिटल म्हणजे मार्केटमध्ये मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे पाचवे नंबरची कंपनी असलेल्या I C C I bank ह्या कंपनीचा अभ्यास म्हणजे अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्या सहा मुद्द्यांवरून I C C I bank he company गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी I C C I bank या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मी प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे I C C I bank व I C I C I C I bank व I C I C I bank he company private sector private private sector banking या सेक्टरमधील कंपनी आहे. तर मित्रांनो, I C C I bank ह्या कंपनीसारखाच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Axis bank, Bandhan bank, City Union bank, Federal bank, H D F C bank. मित्रांनो, H D F C bank ह्या कंपनीचा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच I D B I bank, Kotak Mahindra bank, R B L bank. तर मित्रांनो, I C C I bank सारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर त्यातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन.
तर मित्रांनो, दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजेच आज आज दिनांक आहे एक जून दोन हजार पंचवीस व आजची करंट व्हॅल्यू म्हणजेच आजची चालू किंमत आहे I C C bank ह्या कंपनीच्या एका शेअरची आजची किंमत चालू किंमत आहे चौदाशे बत्तीस रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय, तर ज्या कंपनीचा अभ्यास आपण अभ्यास करणार आहे त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो पाहणे. तर मित्रांनो, बावन्न वीक हाय म्हणजे काय, बावन्न वीक लो म्हणजे काय, तर मित्रांनो सुमारे तेरा महिन्यात त्या कंपनीच्या एका शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली ती म्हणजे हाय व कमीत कमी किती किंमत झालेली ती म्हणजे लो व त्याचे रोक रेकॉर्ड म्हणजेच बावन्न वीक हाय लो. तर मित्रांनो, I C C I बँकेचा बावन्न वीक हाय जर बघितला तर तो तो होता चौदाशे एकाहत्तर रुपये व बावन्न वीक लो जर बघितला तर तो तो होता अकराशे त्रेपन्न रुपये. मित्रांनो, म्हणजेच I C C I बँकेचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो आहे चौदाशे एकाहत्तर व अकराशे त्रेपन्न रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास I C C I बँकेचा एक शेअर्स आठशे नव्याण्णव रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास I C C I bank ह्या कंपनीचा एक शेअर्स तीनशे तेहतीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्षे मागे गेल्यास I C C I bank ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे चौसष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा म्हणजे काय, तर त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या शेअर्स व शेअर्स जर मार्क करंट व्हॅल्यूनुसार विकले, करंट व्हॅल्यूनं विकले तर ती किंमत किती होईल. तर मित्रांनो, I C C I बँकेचे मार्केट कॅपिटल म्हणजे बाजार भांडवल आज आहे दहा लाख एकवीस हजार एकोणऐंशी करोड रुपये. तर मित्रांनो, I C C I bank ही आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार सुमारे पाचव्या नंबरची कंपनी आहे. तसेच I C C I bank he Nifty निर्देशांक निफ्टी निर्देशांक म्हणजेच टॉप फिफ्टी कंपन्यांमधील एक कंपनी आहे. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय, त्या कंपनीच्या मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा म्हणजेच त्या कंपनीला नफा झालेला का तोटा झालेला ते पाहणे. तर मित्रांनो, I C C I बँकेला दोन हजार पंचवीस साली चोपन्न हजार चारशे एकोणीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे.
दोन हजार चोवीस साली पंचेचाळीस हजार सत्तावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली चौतीस हजार चारशे त्र्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली पंचवीस हजार आठशे तीन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली वीस हजार तीनशे सत्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो बघा, I C C I बँकेला दोन हजार पंचवीसपासून दोन हजार एकवीसपर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे कोणते कोणते घटक त्या त्या कंपनीचे किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, I C C I बँकेचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा I C C I बँकेच्या एकूण शेअर्समध्ये सुमारे सदतीस पॉईंट तीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा घटक जर बघितला तर तो डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांच्याकडे I C C I बँकेचे बाजारातील सुमारे छत्तीस पॉईंट सहासष्ट टक्के शेअर्स आहेत. पुढचा घटक जर बघितला तर तो अदर म्हणजे इतर, इतरमध्ये कोण कोण येतं, पब्लिक, तसेच इतर गुंतवणूकदार संस्था, तसेच इतर घटक म्हणजे F I I, D I I, promoter या हे सोडून जे राहिलेले घटक आहेत ते अदरमध्ये येतात. तर अदरमध्ये म्हणजेच I C C I बँकेचे अदर घटकाकडे सुमारे वीस पॉईंट वीस टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, I C C I बँकेच्या I C C I बँकेच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, I C C I बँकेला दोन हजार एकवीस साली वीस हजार तीनशे सत्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चोपन्न हजार चारशे एकोणीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच I C C I बँकेला सतत नेट प्रॉफिट वाढत वाढता नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच I C C I बँकेचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी आठशे नव्याण्णव रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी तीनशे तेहतीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकशे चौसष्ट रुपयाला मिळत होता, तोच I C C I बँकेचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला सुमारे चौदाशे बत्तीस रुपयाला मिळत आहे.
तर मित्रांनो बघा, थोडक्यात काय तर I C C I बँकेत दहा वर्षापूर्वी एकशे चौसष्ट रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी तीनशे तेहतीस रुपये गुंतवले असते, दोन वर्षापूर्वी आठशे नव्याण्णव रुपये गुंतवले असते, तर त्याचे आज सुमारे चौदाशे बत्तीस रुपये झालेले आहेत. कोणत्याही कंपनीचा आपण एक शेअर्स घेऊ शकतो किंवा जास्तीत जास्त कितीही घेऊ शकतो. मित्रांनो, समजा दहा वर्षापूर्वी आपण I C C I बँकेत एक लाख रुपये गुंतवले असते, तर समजा दहा वर्षापूर्वी I C C I बँकेचा एक शेअर्स एकशे चौसष्ट रुपयाला मिळत होता, तर एक लाखात सुमारे I C C I बँकेचे सहाशे नऊ शेअर्स आले असते. म्हणजेच एक लाख भागिले एकशे चौसष्ट रुपये म्हणजेच सुमारे सहाशे नऊ शेअर्स आले असते. आणि तेच सहाशे नऊ शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर आपण चौदाशे बत्तीस रुपयाला विकले असते तर सहाशे नऊ गुणिले चौदाशे बत्तीस म्हणजे सुमारे आठ लाख बहात्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये झाले असते. तर मित्रांनो, थोडक्यात काय तर I C C I बँकेत दहा वर्षापूर्वी एक लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आज सुमारे आठ लाख बहात्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, हे फक्त किमतीच्या बाबतीतील बदलानुसारचा नेट प्रॉफिट सांगितलेला आहे. परंतु शेअर घेतल्यानंतर शेअर घेतल्यानंतर आपण ते जर होल्डिंग ठीक करून ठेवले तर त्याच्यापासून आपल्याला अजूनही बरेच फायदे असतात, ते आपण अभ्यासक्रमात पाहणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय तर शेअर्स घेतल्यानंतर आपल्याला डिव्हिडंड, राईट, नंतर अजून बरेच फायदे होत असतात, ते आपण पुढे अभ्यासक्रमात पाहणारच आहोत. पण आता किमतीचा जरी फायदा नुसता बघितला तरी एक लाखाचे आठ लाख बहात्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, I C C I बँकेत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा काहीच हिस्सा नाही, म्हणजे शून्य टक्के प्रमोटर होल्डिंग शून्य टक्के आहे. एफ आय आय होल्डिंग सदतीस टक्के आहे, डी आय आय छत्तीस टक्के आहे. त्यामुळे promoter holding I C C I बँके बँकेचे प्रमोटरकडे काहीच नाही. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन असा निघतो की I C C I बँकेचा नेट प्रॉफिट सतत वाढल्यामुळे त्या कंपनीचा शेअर्स सतत सतत उच्च किंमत दाखवत आहे. परंतु प्रमोटर होल्डिंग जर बघितले तर I C C I बँकेत प्रमोटर होल्डिंग झिरो टक्के आहे. मित्रांनो, कधीही लक्षात ठेवा, गुंतवणुकीसाठी उत्तम असलेल्या कंपनीत म्हणजेच लाँग टर्म लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने जर बघितलं तर प्रमोटर होल्डिंग हे सुमारे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते. परंतु I C C I बँकेत प्रमोटर होल्डिंग काहीच नाही. तर म्हणजेच मित्रांनो, नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार नेट प्रॉफिटनुसार जरी गुंतवणुकीसाठी उत्तम असली तर प्रमोटर होल्डिंग काहीच नाही, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी उत योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, I C C I बँकेच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा. आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा. तसेच सर्व बंधू भगिनींना एक आव्हान, मित्रांनो, आपण जे आत्ता व्हिडिओ बनवत आहोत ते आपले ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अत्यंत मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हा च्या हा ह्याचे व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली आधी सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठीच आपले आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ पहा. अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करा. तर तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपले आप आपले शेअर बाजार गणेशवाणी चॅनलचे व्हिडिओ सब व्हिडिओ व्हायरल करा. तसेच जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.